प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बेळंकीतील खून प्रकरणी एकास अटक. बेळंकी येथील खून प्रकरणी पोलिसांनी आरोपीस अटक केली. दारूच्या नशेत खून झाल्याचे समोर आले. याबाबत अधिक माहिती अशी की उमेश पांडुरंग कांबळे वय 44, बुद्ध विहार समोर, बेळंकी, तालुका मिरज याचा शनिवारी 9 रोजी खून झाला. 10 रोजी त्याचा मृतदेह बेळंकीपासून काही अंतरावर खड्ड्यात आढळला. या प्रकरणाचा तपास मिरज ग्रामीण पोलीस LCBने सुरू केला. मयत उमेश यास दारूचे व्यसन होते. तो गावातील मिलिंद दरबारे यांच्या दारूच्या दुकानात रोज दारू पिण्यास जात होता. तेथे त्याची महादेव परशुराम मांग वय 20, सध्या राहणार बेळंकी, मूळ राहणार कंकणवाडी, तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट याच्याशी ओळख झाली. 9 तारखेला दोघे दरबारे यांच्या दुकानात दारू पिण्यास आले. दोघांनी दारू प्राशन केलं. दुकानाबाहेर आले तेथे त्यांच्यात वाद झाला. काही अंतरावर गेल्यावर त्यांच्यात पुन्हा वाद वाढल्याने महादेव याने उमेश यास खड्ड्यात ढकलून दिले. डोक्याला मार लागल्यामुळे उमेश जखमी झाला. आता तो उठून आपल्याला मारेल या भीतीने महादेव याने दगड घेऊन त्याच्या डोक्यात घातला. दगडाने डोके ठेचून त्याचा खून केला. पोलिसांनी अटक केली. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव करत आहेत. ग्रामीणचे पोलीस निरीक्षक तळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक तिप्पे, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे नितीन सावंत यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली खुनाचा गुन्हा उघडकीस आणला.